पिंपरी-चिंचवड परिसरामध्ये घरफोड्या करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला पिंपरी पोलिसांनी अटक केली आहे. या सराईत गुन्हेगाराकडून पोलिसांनी पाच घरफोड्यातील आठ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई शुक्रवारी रात्री आठच्या सुमारास मोशी टोलनाक्याजवळ करण्यात आली.
विक्रम विठ्ठलसिंह ठाकूर असे अटक करण्यात आलेल्या सराईत गुन्हेगाराचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपरी-चिंचवड परिसरातील बंद घरांचे कुलूप तोडून घरफोडी केल्याचे तपासात निष्पन्न झाले. ठाकूर याने पिंपरी आणि वाकड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पाच घरफोड्या केल्यात. पोलिसांनी त्याच्याकडून एकोणतीस तोळ्याचे सोन्याचे दागिने, एक मोबाईल, टॅब असा एकूण आठ लाख तेवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. पिंपरी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यांचा शोध घेत असताना पोलिसांना ठाकूर हा मोशी टोल नाक्याजवळ येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पोलिसांनी या ठिकाणी सापळा लावून ठाकूर याला अटक केली. त्याला न्यायालयात हजर केले असता त्याला पंचवीस जानेवारीपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली.
चिंचवडच्या काळभोरनगर चिंचवड या ठिकाणी, अरे हो इकडं बोलायला पाहिजे नाही का, मोरया सोसायटी काळभोरनगर चिंचवड इथे अर्जुन धुमाळ म्हणून यांचे घरी मागचे दहा तारखेला एक घरफोडी झालेली होती दुपारच्या सुमारामध्ये, ज्याच्यामध्ये जवळजवळ दोन लाख साठ हजाराचा माल गेलेला होता, सोन्याचे दागिने आणि एक मोबाईल फोन असा गेलेला होता. आमचं पिंपरी पोलीस स्टेशनचे जे टीम आहे ती या गुन्ह्यामधल्या गुन्हेगाराचा शोध घेत असताना त्यांना अशी माहिती मिळाली की यातला जो गुन्हेगार आहे त्यांनी नुकतंच या मोशी टोल नाक्याच्या जवळ तो आलेला आहे आणि त्या मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आमच्या टीमनी विक्रम विठ्ठलसिंह ठाकूर या आरोपीला ताब्यात घेतलं आणि याच्याकडं अधिक चौकशी आणि तपास करता नुकताच त्यांनी एकोणतीस तारखेला तो एकोणतीस डिसेंबरला जेलमधनं सुटलेला होता आणि त्याच्यानंतरच्या या लगतच्या काळामध्ये त्यांनी एकूण पाच गुन्हे केलेले होते, ज्यापैकी तीन पिंपरी पोलीस स्टेशनचे होते आणि दोन वाकड पोलीस स्टेशनच्या हद्दीतले होते. त्याच्याकडे अधिक तपास आणि चौकशी आमच्या टीमनी केली, त्यावेळी त्याच्याकडून आठ लाख तेवीस हजाराचे दागिने, एक टॅब आणि एक मोबाईल गुन्ह्यामध्ये गेलेला असा एकूण मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि त्याबाबत अधिक कारवाई पुढची चालू आहे.
किती तोळे सोनं असेल?
तीस तोळे सोनं त्याच्याकडून रिकव्हर करण्यात आलेलं आहे. म्हणजे एकूण जे दागिने आहेत त्याचा जे वजन आहे ते साधारणपणे तीस तोळ्याचं आहे आणि एकूण मालाची किंमत जी होते सर्व वस्तू धरून ती आठ लाख तेवीस हजाराच्या आसपास आहे. त्याबाबत तपास चालू आहे, परंतु तो रेकॉर्डवरचा सराईत गुन्हेगार आहे, नुकताच तो जेलमधनं सुटलेला होता, त्याच्यामुळे तो एकट्याने चोऱ्या करण्यात माहीर आहे.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Pune.